नमस्कार मित्रांनो, Marathi Impact मध्ये आपलं स्वागत आहे. सुविचार, शुद्ध विचार, चांगले विचार याची सर्वांनाच गरज असते. तर मित्रांनो, आज आपण टॉप 10 marathi भाषेतील सुविचार पाहणार आहोत. तर चला तर पाहूयात टॉप 10 सुविचार. नंबर 1, आपल्या दुःखाचे कारण कोणतेही असले तरी दुसऱ्याला इजा करू नका. म्हणजेच आपल्याला कोणत्याही कारणाने त्रास झाला किंवा मनाविरुद्ध काही घडल्याने दुःख झाले तर आपण भयंकर चिडतो आणि आपला राग दुसऱ्या व्यक्तीवर काढतो. पण अशाच रीतीने दुसऱ्या व्यक्तीवर राग काढून आपले दुःख नाहीसे होत नाही किंवा कमीही होत नाही, पण तेवढा विवेक आपल्याजवळ नसतो. म्हणून दुःखाच्या वेळी मनाचा समतोलपणा बिघडू देऊ नये. नंबर 2, असाध्य ते साध्य करिता सायास तुका म्हणे. तुकाराम महाराजांनी म्हणले आहे की दीर्घ प्रयत्नाने कोणतीही गोष्ट साध्य होते. एखादी गोष्ट साध्य होत नाही असे नाही, मात्र ती साध्य न होणारी गोष्ट साध्य करण्यासाठी जिद्द, चिकाटी, कल्पकता यांची फार गरज आहे. अशा प्रयत्नाने अशक्य वाटणारी गोष्टसुद्धा शक्य होते. नंबर 3, उच्चारावरून विद्वत्ता, आवाजावरून नम्रता आणि वर्तनावरून शील समजते. हा सुविचार असा सांगतो की मनुष्य जे बोलतो त्याची बोलण्याची पद्धती, भाषा संग्रह यावरून त्याची विद्वत्ता समजते. तो कशा पद्धतीने बोलतो, त्याच्या बोलण्याच्या पद्धतीवरून त्याच्या अंगाची नम्रता कळते आणि त्याच्या समाजातील वागण्यावरून त्याची शील समजून येते. म्हणून या तिन्ही गोष्टींकडे कटाक्षाने लक्ष द्यावे. नंबर 4, एखादी व्यक्ती किती वृद्ध झाली आहे यापेक्षा कशी वृद्ध झाली आहे याला अधिक महत्त्व आहे. म्हणजे समाजातील वयोवृद्ध माणसाला आपण मान देतो हे योग्यच आहे, पण त्याचबरोबर ती व्यक्ती कशी वागत होती, त्या व्यक्तीने आपला उपयोग इतरांसाठी किती होऊन दिला, स्वार्थत्याग किती केला, चारित्र्यसंपन्न जीवन कसे घालवले की या उलट ती व्यक्ती वागली हे पाहणे योग्य आहे. नंबर 5, अपयशाच्या कठीण खडकाखालीच यशाच्या पाण्याचा झरा असतो. म्हणजेच महान यश प्राप्त करावयाचे झाल्यास त्यासाठी अनंत परिश्रम करावे लागतात. काही वेळेला सुरुवातीस त्यात अपयशही येते, पण त्यामुळे निराश न होता प्रयत्नांची पराकाष्ठा करीत राहिल्यास ते महान यश निश्चितच आपणास मिळते. म्हणून अपयशाने ते कार्य सोडू नका, पुन्हा प्रयत्नाला लागा. नंबर 6, उपदेशक विचारवंत व्हा, पण अगोदर आचारवंत व्हा. म्हणजेच प्रत्येक गोष्ट करताना सखोल विचार करावा, इतरांना आवश्यक तेथे उपदेशही करावा. त्याचा परिणाम इतरांवर जेवढा होतो त्यापेक्षा आपण इतरांना जो उपदेश करतो, आपल्या मनाला जे चांगले म्हणून पटते त्याप्रमाणे आपण वागावे. त्याचा परिणाम इतरांवर चांगला होतो, म्हणून कृतीला जास्त महत्त्व आहे. नंबर 7, उजव्या हाताने केलेले दान डाव्या हातालाही कळू देऊ नका. म्हणजे दान देणे म्हणजे सत्कर्म करणेच होय, पण हे दान देताना जगात प्रौढी दिसावे म्हणून केलेले दान कोणालाही सांगू नका. तसे जर झाले तर ते सत्कर्म न राहता मोठेपणा मिरवण्याची एक वाईट प्रवृत्ती निर्माण होते. यासाठी केलेले दान कोणालाही कळू देऊ नका. दानातील मोठेपण त्यातच आहे. आजकाल आपण पाहत आहोत की व्यक्ती पॉप्युलर होण्यासाठी, त्यांच्या प्रसिद्धीसाठी दान करत आहेत. असे न करता त्यांनी कोणालाही न कळू देता दान जर केले तर दानातील मोठेपण त्यातच आहे. नंबर 8, एकदा बोललेले खोटे लपविण्यासाठी अनेक वेळेला खोटे बोलावे लागते. म्हणजेच स्वार्थ साधण्यासाठी, मोठेपणा मिरवण्यासाठी जर अपमान होऊ नये म्हणून मनुष्य एखादा जर खोटे बोलला तर तो जे खोटे बोलला असेल ते लक्षात ठेवून ते लपविण्यासाठी पुन्हा बऱ्याच वेळेला त्याला खोटे बोलावे लागते. त्यात त्याची बरीच शक्ती खर्च होते. म्हणून कधी खोटे बोलू नये. नंबर 9, आनंदी वृत्ती आणि समाधान ही फार मोठी सौंदर्यवर्धक साधने आहेत. म्हणजेच सौंदर्य हे केवळ बाह्यांगावर अवलंबून नसते. मनुष्य दिसायला खूप सुंदर नसला आणि तो जर नेहमी आनंदी वृत्तीचा आणि समाधानी असला तर इतरांच्या आदरास तो पात्र ठरतो. सर्व लोकात त्यांचे स्वागत होते. त्याला अनेक मित्र मिळतात. लोकांच्या मनात त्याच्याविषयी प्रेमाचे स्थान निर्माण होते. म्हणून आनंदी व समाधानी राहा. शेवटचा आणि 10वा सुविचार, आलेल्या संकटांना जो कोणी आनंदाने स्वीकारतो तोच खरा सुखी होतो. म्हणजेच हा सुविचार असा सांगतो की कोणत्याही माणसाला संकटे आवडत नाहीत. संकटे पाहून तो घाबरतो, दुःखी होतो, निराश होतो, पण त्यामुळे ती संकटे नाहीशी होत नाहीत. पण जो मनुष्य येणाऱ्या संकटांना धैर्याने सामोरे जातो, हसत हसत त्याच्यावर मात करतो, तोच खरा सुखी होतो. म्हणून संकटांना न घाबरता त्यांना धैर्याने तोंड द्या. तर मित्रांनो, हे होते टॉप 10 सुविचार. तुम्हाला यापैकी कोणता सुविचार अधिक सुंदर वाटला तो जरूर कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. सुविचार आवडले असतील तर जरूर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला न विसरता सबस्क्राईब टू Marathi Impact. धन्यवाद.